2022 सालचे महाराष्ट्र केसरी सेना दलाला सर्व्हिसला बेळगावला. ही कुस्ती सचिन भाऊ तापकीर, पैलवान खुशाल भाऊ तापकीर आणि निलेश शेठ रसाळ यांच्याकडून पुरस्कृत आहे आणि पंच म्हणून कोथरूड केसरी पैलवान योगेश आबा काकडे आहेत. आणि सलामी झडली, डोळे मिटूच नका.
कुस्तीला सुरुवात झाली. अनेक बार कुस्ती झालेली आहे. सिंगवाले थांबा, आता हलगीवाले थांबा. या मैदानमधली 3 नंबरची कुस्ती, दोन महाराष्ट्र केसरी आमने सामने लढाई लागलेली आहे. हर्षवर्धन सदगीर, 2019 बालेवाडीचं अधिवेशन, नाशिक जिल्ह्याकडून प्रतिनिधित्व केलं. नाशिक जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. आणि समोरचा पृथ्वीराज पाटील, कुस्ती पंढरी कोल्हापूर, 22 वर्ष कोल्हापूर जिल्ह्याला गदा नव्हती. 22 वर्षानंतर या पृथ्वीराज पाटीलने महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली कोल्हापूर जिल्ह्याला. देवठाणे नावाचं गाव, ज्योतिबाच्या पायथ्याला पृथ्वीराजचं. तगडी कुस्ती चालू आहे. दोन महाराष्ट्र केसरी लढाई लागलेले. करंट आणि पारा, दिल धाडस, तेव्हा हे शक्य होत असतं. रोज लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असतं. तगडी कुस्ती चालू आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत आणि पटाला लागला. ओ प प प प प प प प
करा की टाळ्या जरा.
पुन्हा समोरासमोर कुस्ती. सुंदर पकड घेतली होती हर्षवर्धनने, पण पृथ्वीराज पाटील सावध आहे, तेवढ्याच तडपेने खालून निघालेला आहे. दोन महाराष्ट्र केसरी लढतात. हे शिट्ट्या मारणारे काय होतंय इथं? काय गौतमी पाटलाचा कार्यक्रम आहे काय शिट्ट्या मारणार?
शिवराज राक्षे, धीरज चौधरी तयारी करून मैदानात या.
आणि पुन्हा पृथ्वीराज आक्रमक झालेला आहे. शिट्ट्या मारू नका, शिट्ट्या मारण्याचा हा कार्यक्रम नाही. शिट्ट्या कोणी मारू नका. गौतमी पाटील आल्यावर शिट्ट्या मारायच्या असते त्या. पुरुषार्थ आणि मर्दुमकीचं प्रतीक असणारा हा खेळ आहे कुस्ती. अनादी काळापासून चालत आलेली ही कुस्ती आहे. देवाधिकानी जपलेली जोपासलेली कुस्ती आहे. आज चऱ्होली ग्रामस्थांनी फार मोठं संयोजन नियोजन केलं. हजारो दानतदार मंडळी समोर आले, पण पुढं कोण आलं नाही. एक वाक्यता आहे, शिस्त आहे, आदर्श घ्यावा चरोलीला जावा. आदर्श घ्यायचा असेल तर चरोलीचं मैदान बघायला जावं. अनेक ठिकाणच्या मैदानचा आम्हाला अनुभव.
मैदान चालू झालं की निम्म गावात असतंय. कोण कवा तालमीच्या मागणंही गेलेला नसतो, तो तिथं पंच म्हणून आलेला असतो. मग काय कुस्तीचा सगळा खेळ खंडोबा. शबास. आणि पुन्हा कब्जा घेतला पृथ्वीराजने. दिसाय लहान आहे, मूर्ती लहान आहे, पण कीर्ती लय महान आहे. 2 नंबरचे पैलवान शिवराज आखाड्यात या, चला लवकर. धीरज चौधरी पैलवान आखाड्यात या. महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी स्पर्धा. तालमीत गेल्यानंतर प्रत्येक पैलवानचं स्वप्न असतं, बापू असतात मी महाराष्ट्र केसरी व्हावा, कारण महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी ही स्पर्धा आहे. 1961ला, सॉरी 1953ला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाली. 53 पासून 60 पर्यंत कुस्ती महोत्सव भरायचा. 61ला गदेला महत्व प्राप्त झालं आणि 61 पासून 2024 आतापर्यंत या महाराष्ट्राचे 47 महाराष्ट्र केसरी झाले. करा टाळ्या, काटा खालतीवरती व्हायला लागला. अरे बापरे, हर्षवर्धन सदगीर विरुद्ध पृथ्वीराज पाटील. तगडी कुस्ती चालू आहे. सिकंदर शेख पैलवान चला लवकर या. दोन्ही कुस्त्या पुकारतोय सिकंदर शेख, प्रिन्स कोहली. चले पैलवान जी, शिवराज रक्षे आणि धीरज चौधरी. चले पैलवान मैदान पे आहे. असं मैदान, अशा कुस्त्या, खचाखच गच्च भरलेलं मैदान, याच साठी खऱ्या अर्थानं हा अटास केलेला आहे.
शबास. खऱ्या अर्थानं मैदानाला रंगत चढलेली आहे.
धन्यवाद सचिन भाऊ ठाकूर. अधिवेशन झालं शूरवीरांच्या नगरीत, त्या सातारच्या अधिवेशनमध्ये पृथ्वीराज महाराष्ट्र केसरी ठरला. बोलवा.
शिवराज राक्षे विरुद्ध धीरज चौधरी पैलवान आखाड्यामध्ये चला दोघही. आणि सिकंदर शेख विरुद्ध प्रिन्स कोहली पैलवान आप भी मैदान में चलो. दोन्ही कुस्त्यांचे पैलवान आखाड्यामध्ये चला.
चारही पैलवान आखाड्यात या.
2 नंबरची कुस्ती पिंपरी चिंचवडचे माजी महापौर आदरणीय नितीनप्पा काळजे आणि पैलवान योगेशबा काकडे कोथरूड केसरी यांच्या वतीनं आहे. आणि नंबर 1 ची कुस्ती सिकंदर शेख विरुद्ध प्रिन्स कोहली ही कुस्ती पैलवान आमदार महेशदादा किसनराव लांडगे युवा मंच, सुनील बुवा तापकीर, समाधानजी भोसले, गणेशजी तापकीर आणि सोमनाथ शेठ घारे यांच्याकडून 1 नंबरची कुस्ती पुरस्कृत आहे. आता सरांनी सांगितलं 1953 साली मामासाहेब मोहोळांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना केली. हो, निकाल लागण्याचा प्रयत्न, छडीचा तोही बच गया.
ओ कच्च्या दिलाचे माग जाऊन बसा. कुणाला बीपी असते, कुणाला शुगर असते, कच्च्या दिलाचे माग जाऊन बसा.
शिवराज राक्षे, धीरज चौधरी, फास्ट कॉल आखाड्यामध्ये चला.
काळजाचा ठोका चुकवणारी ही कुस्ती आहे. अनेक बार कुस्ती झालेली आहे. चालू झाल्यापासून काटा खालती वरती खालती वरती व्हायला लागलेला आहे. थांबणे त्यांच्या रक्तात नाही. न थांबता कुस्ती करणारी दोन्ही पोरं. शिवराज चला पैलवान, अनेक वेळा पुकार केलेला आत या. चला लवकर. सिकंदर शेख पैलवान, धीरज चौधरी आणि प्रिन्स कोल्हे आत या. भव्य आणि दिव्य असं मैदान. जोडी जोड तोडीस तोड, खट्ट आणि खसेल कुस्त्या, काटा कुस्त्या. फुकटचा पैसा जाणार नाही. रुपयाने रुपयाचा मोलच होणार. गोरगरीब जनतेचा पैसा आहे, कष्टकरी शेतकऱ्याचा पैसा आहे. रुपयाने रुपयाचा मोलच झालं पाहिजे. घुटना ठेवलेला आहे, घुटना डावाची पकड घेतलेली आहे. कष्टाचा पैसा, ओ कष्टाची लक्ष्मी दगा देत नाही आणि पापाची लक्ष्मी जगू देत नाही. ही वस्तुस्थिती आहे. कष्टाचा पैसा पैलवानला मिळतो. राजेश्रय संपला. लोकाश्रयातून दानतदार मंडळी समोर आले. लाखो रुपयाची उधळण कुस्तीवरती व्हायला लागले. फक्त आणि फक्त आता पैलवान पाहिजे. काळाची गरज आहे. जुना काळ बघितला तर जुन्या काळात घरात पैलवान सांभाळणं. हे राऊंड मारा, चला पळा पळ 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 बस.
शिवराज राक्षे, धीरज चौधरी आखाड्यामध्ये चला. हो हो, आडव्या हाताने, बाप रे बाप.
ओ आणि पंचाचा निर्णय अखेरचा. पंच टाळ्या करा.
आता वाजवा की जरा टाळ्या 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 टाळ्या.
हर्षवर्धन सदी.